आत्ताची सर्वात मोठी बातमी समोर येत आहे. अजितदादा हे जर्मनीमध्ये आहे असं अनेक सोशल मीडियामध्ये बोललं जात आहे आणि आज सकाळपासून ही बातमी वाऱ्यासारखी पसरत आहे. 28 जानेवारीला दादांचा अपघात झाला आणि त्यानंतर सर्वजण मोठ्या गोंधळात पडले आहे की दादांची हत्या झाली आहे की अपघात, आणि आज हे सगळं स्पष्ट होणार, कारण जर्मनीमध्ये एक जर्मन माणसाने अजितदादांना बघितल्याचं सांगितले. ही गोष्ट ऐकताच सर्व महाराष्ट्रामध्ये एकच चर्चा रंगू लागली आहे. ही माहिती खरी असेल तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जल्लोषाचं वातावरण तयार होईल. राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या अपघाती निधनानंतर उलटसुलट चर्चा सुरू झाल्या आहेत. अजित पवार यांचा अपघात की घातपात असा सवाल काही नेते उपस्थित करत आहेत. राष्ट्रवादीचेच नेते अमोल मिटकरी यांनी पहिल्या दिवसापासून अजित पवार यांच्या अपघातावर शंका घेत महत्त्वाचे सवाल केले आहेत. याबाबतच आता मिटकरांनी केलेल्या नव्या दाव्याने या संपूर्ण प्रकरणात मोठा ट्विस्ट आला आहे. अमोल मिटकरी यांनी सांगितलं की घटनेच्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता ते घटनास्थळी गेले असता तेथील सरपंचांनी धक्कादायक माहिती दिली. विमानातून कोणीतरी उडी मारण्याचा प्रयत्न करत असल्याचं त्यांनी पाहिलं होतं. त्या व्यक्तीला वाचवण्यासाठी आम्ही जात असतानाच अचानक स्फोट झाला आणि 5 जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असं सरपंचांनी सांगितल्याचा दावा मिटकरी यांनी केला आहे. या विधानामुळे संपूर्ण प्रकरणाला नवं वळण मिळालं आहे. अजित पवार यांच्या मृत्यूचं गूढ महाराष्ट्रासमोर राहू नये, त्याचा संपूर्ण उलगडा व्हावा यासाठी आपण जिवंत असेपर्यंत लढा देणार असल्याचा ठाम संकल्प अमोल मिटकरी यांनी व्यक्त केला आहे. अजित पवार यांचा घातपात झाला असेल तर त्याचा बदला घेणं ही त्यांच्यावर प्रेम करणाऱ्या प्रत्येकाची जबाबदारी असल्याचंही ते म्हणाले. यावेळी त्यांनी अजित पवारांवर टीका करणाऱ्यांवरही जोरदार निशाणा साधला. अजित पवारांबद्दल कोणी अपशब्द वापरले असतील तर त्याला ताकदीने उत्तर देण्यात आम्ही समाधानी असून परिणामांची चिंता केली नसल्याचंही त्यांनी स्पष्ट केले. मिटकरी यांनी आणखी एक महत्त्वाची माहिती उघड करताना सांगितलं की सध्या दाखवला जात असलेला CCTV footage हा घटनेच्या दिवशीचा नसून तब्बल 3 महिन्यांपूर्वीचा आहे. त्या दिवशी नेमकं काय घडलं, कोण उपस्थित होतं, अजित पवार कोणते कपडे घालून गेले होते, हे सगळं सत्य काळाच्या पडद्याआड जाऊ नये यासाठी प्रामाणिक प्रयत्न करण्याचं आवाहन त्यांनी.